S C N News या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा अँड शेअर करा अँड बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या दोनशे पंचवीसव्या पुण्यतिथीचे औचित्य साधत सिन्नर तालुका धनगर समाज बांधवांनी महाराष्ट्र राज्य धनगर ऐक्य अभियानाच्या माध्यमातून समाजाचे नेते डॉक्टर शशिकांत तरंगे यांच्या मार्गदर्शनाखाली शासन दरबारी धनगर समाजातील प्रलंबित असलेल्या मागण्या त्वरित पूर्ण व्हाव्या अशा आशयाचे निवेदन सिन्नरचे तहसीलदार राहुल कोताडे यांना देण्यात आले. राज्यात भाजपा सरकारने धनगर आरक्षणबाबत विविध मागण्या पूर्ण करण्याचे आश्वासन दिले होते. मात्र सध्या राज्यात सत्तापलट होऊन महाविकास आघाडीचे सरकार स्थापन झाले. त्यामुळे धनगर समाजाच्या मागण्यांकडे सरकारचे लक्ष नसल्याने या सरकारचे लक्ष वेधण्यासाठी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या दोनशे पंचवीसव्या पुण्यतिथीनिमित्त महाराष्ट्र राज्य धनगर ऐक्य अभियानामार्फत सरकारला रक्ताने लिहून पुन्हा एकदा मागण्यांची आठवण करून देण्याच्या उद्देशाने गुरुवार दिनांक तेरा ऑगस्ट रोजी सिन्नरचे तहसीलदार राहुल कोताडे यांना निवेदन देण्यात आले. यात धनगर समाजाला एस टी प्रवर्गात सामावून आरक्षण द्यावे, मेंढपाळवर होणारे हल्ले त्वरित थांबवावे, त्यांना संरक्षण द्यावे या मागण्यांसह इतरही मागण्यांचे निवेदन देण्यात आले असून त्या मागण्या पूर्ण न झाल्यास महाराष्ट्रात तीव्र असे आंदोलन छेडण्यात येणार असल्याचा इशारा देण्यात आला. याप्रसंगी धनगर ऐक्य अभियानाचे लक्ष्मण बर्गे, खंडेराव दैने, धर्मा मुरडनर, किरण कोथमिरे, नंदू जाधव, विकास शेंडगे आदी उपस्थित होते. एस सी न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
धनगर ऐक्य अभियान महाराष्ट्र राज्य संपूर्ण महाराष्ट्रामध्ये धनगर समाजाच्या वतीनं महाराष्ट्र शासनाला धनगर समाजाच्या मागण्याबाबतीत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तहसीलला निवेदन देण्यात आल देत आहेत. तसेच आम्ही सिन्नर तालुका धनगर समाजाच्या वतीनं आदरणीय तहसीलदार साहेब कोताडे साहेब यांना यांना निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये धनगर समाजाला एस टी प्रवर्गाच्या आरक्षणाची अंमलबजावणी करा, धनगर समाजासाठी शासन निर्णय घोषित बावीस योजनेची अंमलबजावणी करा, एक हजार कोटीची जी तरतूद केलेली होती मागल्या शासनाने, बी जे पी शासनाने, त्याची त्वरित कार्यवाही करावी. त्याच्यानंतर धनगर समाजातील मेंढपाळ बांधवांवर जे हल्ले होत आहे त्या हल्ल्यांना संरक्षण मिळावं असं शासनाकडे मागणी करण्यात येत आहे. सिन्नर तालुका धनगर समाजाच्या वतीनं डॉक्टर शशिकांत तरंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सिन्नर तालुका तहसीलदार आदरणीय कोताडे साहेब यांना निवेदन दिलेले आहे.
माता अहिल्यादेवी होळकर यांच्या आज पुण्यतिथीच्या निमित्तानं या ठिकाणी आम्ही सिन्नर तालुका धनगर समाजाच्या वतीनं आपले सिन्नरचे जे तहसीलदार साहेब आहेत कातोडे यांना एक निवेदन दिलेलं आहे. आमच्या समाजाच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्याच्या संदर्भात निवेदन दिलं आहे. मागच्या वेळेस जे भाजपचं सरकार होतं त्यांनी या ठिकाणी आरक्षणाच्या बाबतीत आमच्या समाजाला जो काही शब्द दिला होता का तुम्हाला एस टीमध्ये टाकू, तो शब्द दिला होता, त्यानुसार तो शब्द अद्यापही पूर्ण झालेला नाही. म्हणून आता नवीन जे सरकार आलेलं आहे त्या सरकारने आमच्या समाजाच्या ज्या काही मागण्या आहेत त्या सर्व या ठिकाणी आम्हाला मंजूर कराव्यात अशा पद्धतीचं निवेदन आम्ही आमच्या रक्ताने लिहिलेलं निवेदन आम्ही त्यांना दिलेलं आहे. त्याचा वि- सरकारने त्वरित विचार करून तो निर्णय लवकरात लवकर घ्यावा, नाही तर अन्यथा हा समाज रास धनगर समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही याची सरकार.
राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने महाराष्ट्र राज्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय डॉक्टर शशिकांत तरंगे साहेब यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राच्या तालुक्याच्या तहसीलदारांना देखील समाजाच्या वतीने व निवेदन देण्याचा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित देखील केलेला आहे. मग धनगर समाजाच्या प्रमुख मागण्या असतील, ज्या की आरक्षणाच्या संदर्भातला विषय असेल, मेंढपाळांवरती ज्या दऱ्याखोऱ्यांमध्ये अन्याय होत असेल त्याच्या संदर्भात असेल, एक हजार कोटीची की कोटीची दहा हजार कोटीची तरतूद असेल त्याच्याही संदर्भात असेल, अशा अनेक ज्या गोष्टी आहे त्या धनगर समाजाच्या वतीने सिन्नर तालुक्याचे त तालुक्याचे तहसीलदार आदरणीय कोताडे साहेब यांना देखील सिन्नर तालुक्याच्या धनगर समाजाच्या कमिटीच्या वतीने आदरणीय डॉक्टर शशिकांत तरंगे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व टीमने या ठिकाणी रक्तलिखित असं त्यांना निवेदन देखील दिलेलं आहे. आता महाराष्ट्र राज्याच्या सरकारने धनगर समाजाच्या रक्ताला जागलं पाहिजे, हीच माझी या सरकारला कळकळीची विनंती आहे. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.